तुमसर शहरात 22 सप्टेंबरला जागतिक कन्या दिनानिमित्त समाजाला दिशा देणारा सोहळा संपन्न झाला. या प्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून आलेल्या मान्यवरांशी महिलांना विचार स्वातंत्र्याची गरज या गंभीर विषयावर BBG न्यूजने चर्चा घडवून आणली. त्यात मान्यवरांचे विचार समाजाला कितपत उपयोगी पडतात ते आपण पाहूया. तुमसरमध्ये जे लेक लाडकी आई बापाची हा जो कार्यक्रम आहे त्यामध्ये प्राध्यापक रेखा दंडिगे यांचा सहभाग होता. त्यांच्याशी आपण हितगुज करणार आहोत. मॅम, जे संविधानाने महिलांना किंवा सावित्रीबाई म्हणा, अहिल्याबाई होळकर, जिजामाता यांनी ज्या महिलांना स्वातंत्र्यासाठी लढा दिला, पण त्या स्वातंत्र्याबद्दल गैरसमज आहे महिलांमध्ये, त्याचं काय? म्हणजे स्वातंत्र्य वैचारिक असायला पाहिजे की नुसता कपड्यापुरता असायला पाहिजे?
बरोबर, स्वातंत्र्य हे वैचारिकच असायला पाहिजे निःसंशय. कपडे हा आपण दुय्यमच भाग, बरोबर आहे. कारण जेव्हा पाहावं तेव्हा स्वातंत्र्य हा शब्द जिथे जिथे असतो तेव्हा तो स्त्रियांच्या कपड्यांशीच संबंधित वापरला जातो.
बरोबर.
बरोबर आहे.
बरोबर.
मुलांनी अगदी छोटी पॅन्ट घातली तरी चालते, बरोबर आहे. मग मुलींनी नाही घातलेली चालत, याचं कारण असं की तिच्याजवळ शील आहे आणि त्याचा एक गैरवापर होऊ शकतो. म्हणजे पूर्वापार असंच सांगत आलेलं आहे की तुझ्याजवळ शील आहे आणि शील म्हणजे काचेचं भांडं, ते केव्हाही फुटू शकतं. या पद्धतीचा पहिला छेद सावित्रीबाईंनीच दिला त्याला, की अधिकारच नव्हता मुलींना शिक्षणाचा, त्यावेळेला ती बाई बाहेर पडली, शेणगोटे खाल्ले. म्हणजे इतक्या वैचारिक पातळीवरचा हा लढा सावित्रीबाईंनी लढला. आता त्याच्यात बदल होत होत काही वेळेला तुम्ही म्हणता तसं स्वातंत्र्य म्हणजे स्वैराचार आहे का हा प्रश्न पडावा इथपर्यंत आपण आलो नक्की आहे. कारण शिक्षण खूप झालं, जिथे स्त्री ही शोषित आहे तिथेच आताच्या हल्लीच्या मुली कशालाच काही मानत नाही, म्हणजे त्या स्वैराचारालाही स्वातंत्र्य मानायला लागलेल्या आहेत.
बरोबर.
आणि त्यामुळे वैवाहिक जीवनामध्ये त्याच्यात समस्या निर्माण होऊ शकतात. ही जाणीव सुद्धा त्यांना विवाहाच्या आधी किंवा वयात येत असताना देणं हे आपलं समाजाचं काम.
हा, ज्या महानायकांनी महिलांचे आंदोलन चालविले, मलाला सारख्या मुलींनी गोळी खाल्ली, तर त्याच्याच एक परिणाम म्हणून मणिपूरमध्ये एका महिलेची धिंड काढली. पुरुषांची कधी धिंड निघत नाही. मग सामाजिक परिवर्तन महत्वाचा की राजकीय परिवर्तन महत्वाचं?
निःसंशय सामाजिक परिवर्तन महत्वाचं. त्याला राजकीय रंग दिला जातो हा भाग दुर्दैवी आहे, पण याच पद्धतीचा बदल आपल्याला अपेक्षित आहे. तुम्ही म्हणता ते खूप बरोबर आहे, पुरुषाची धिंड नाही काढली जात, स्त्रियांचीच काढली जाते.
का?
कारण अजूनही त्या स्त्रीला स्थान दुय्यमत्वाचं आपण देतो. जे धिंड काढतात ते तरी देतातच निश्चितपणे की अरे असं झालं ना, तूच वाईट असली पाहिजे, म्हणून तुझ्यावरती रेप झाला, तूच काहीतरी केलं असलं पाहिजे किंवा तुझे वस्त्रच वाईट असले पाहिजे की जेणेकरून त्याची नजर चाळवली गेली आणि म्हणून तिची धिंड काढल्या जाते. हे जे आपल्या देशात झालं ते दुर्दैवी आहे, ते निषेधार्ह आहे. त्याचा निषेध तीव्र स्वरूपामध्ये केला तरी कमी आहे, इतकं ते वाईट आहे. म्हणून याच्यासाठी सामाजिक चळवळींची आवश्यकता आहे. त्या बंद झाल्या आणि समस्या वाढल्या.
हा महत्वपूर्ण मुद्दा.
हा, मग तुम्ही बघा, आधी जेव्हा आंदोलनं सुरू होती ना, लोकांमध्ये धाक होता की अरे ही सामाजिक चळवळ येईल, आपण हुंडा घेतला का आपल्या घरासमोर इथे मोर्चा येईल, नाही घेतला पाहिजे. अरे या पद्धतीने आपण एका स्त्रीचं काही हे केलं का, विनयभंग केला का, अरे नाही तो मोर्चा येईल, आपल्याला मारझोड करेल. ही भीती होती. चळवळीने ही भीती निर्माण केली होती जी सामाजिक परिवर्तनाला आवश्यक होती. आज चळवळी संपल्या, कोणाला वेळ नाही चळवळी करायला, आणि म्हणून ह्या सामाजिक समस्यांनी उग्र रूप धारण केलं, हे माझं मत आहे.
छत्रपती शिवाजींच्या महाराष्ट्रामध्ये, गाडगे महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये, संत तुकारामाच्या महाराष्ट्रामध्ये ही बुवाबाजी जी वाढत आहे आणि महिला त्याकडे जास्त कल आहे, त्याला तुम्ही काय म्हणू शकता, त्यांना तुम्ही काय सांगाल महिलांना?
हे पुन्हा याच्यात मी संस्काराकडेच येते. लहानपणापासून अध्यात्माचे संस्कार खूप जास्त कुटुंबात असतात आणि त्याचं भय, भीती सुद्धा त्यांच्या मनात निर्माण केली जाते. केली नाही पूजा म्हणून असं झालं, अमकं केलं नाही म्हणून असं झालं. या भीतीतून आताचा अध्यात्मवाद हा जास्त वाढलेला आहे. हे माझं रीडिंग आहे. आणि त्याच्यामुळे तुम्ही बघा आता बुवा आणि सत्संग हे इतक्या लाखोंची गर्दी खेचतात आणि त्याच्यामध्ये तरुण मुली पण असतात. त्या तरुण मुलींचं एक्सप्लॉयटेशन बाबा लोक कसे करतात याच्यावर प्रकाश झा नावाच्या एका जाणीव असलेल्या दिग्दर्शकांनी आश्रम नावाची वेबसिरीज काढली. ती वेबसिरीज हे सुद्धा हे लोकशिक्षणाचं काम करते. माझं असं म्हणणं आहे की नाही चळवळ आता उभारली आपण, पण मीडिया आहे तुमच्या हातात, फोन आहे तुमच्या हातात, निदान त्या फोनचा चांगल्या पद्धतीने उपयोग व्हावा म्हणून ती तरी मुलांना लावून द्या, आश्रम लावून द्या आणि आश्रमात काय होतं हे कळू द्या.
तुम्ही पाहिलं की प्राध्यापक रेखा दंडिगेने एक महत्वपूर्ण सांगितलं की आई किंवा परिवार हा संस्कार देतो, म्हणजे जे घडते त्याला काही प्रमाणामध्ये परिवार जबाबदार आहे.
जबाबदार आहे.
जर लहानपणापासून त्या मुलांना सांगितलं की तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराप्रमाणे महिलांना एक आई किंवा बहीण मानायची आहे, असे प्रकार होणार नाही. मॅम, तुम्ही आमच्यासोबत बोलले त्याबद्दल.
Thank
madam, सध्या मोबाईलच्या काळामध्ये आपण बघत आहोत की आधुनिकचा वापर हा गैरवापर होत आहे. त्यामध्ये तुम्ही युवतींना काय बघा, त्यांनी काय करायला पाहिजे, कसं वागायला पाहिजे?
अच्छा, आता मोबाईलचा जमाना हे अगदी खरं आहे आणि त्यावरून AI पण खूप ॲक्टिव्ह आहे. तर माझं असं मत आहे की मुलांनी किंवा स्टुडंट्स, मुली म्हणा मुलं म्हणा, डिस्ट्रॅक्शन तर आहे, पण पाहिलं तर तुमच्याजवळ ऑपॉर्च्युनिटी पण आहे. कारण रॅट रेस जी आहे म्हणजे सगळे लोक मोबाईलमुळे डिस्ट्रॅक्टेड आहे. जे तुम्हाला आवडते, जसं स्पोर्ट्समॅन, जसं तुम्ही स्विमिंगमध्ये चांगले असाल तर स्विमिंगचे व्हिडिओज पहा, स्विमिंगचं वाचा. तर ऑब्वियस आहे ते AI जे आर्टिफिशियल इंटेलिजन्स आहे तुम्हाला त्याच्याबद्दलच सांगेल. तुम्हाला IAS officer व्हायचं आहे तर त्याचे व्हिडिओज पहा.
मतानुसार
सुरुवात तर विचारांनी होते है ना, मग ते शरीर घडते. तर हे माझं मत आहे की जसं तुम्ही विचार कराल आहे आणि त्या हिशोबाने स्वतःला घडवा आणि एक चांगलं डायरेक्शन द्या.
आता सध्या संपूर्ण भारतामध्ये महिलांचा जो बलात्कार प्रकरण होत आहे त्याला दोषी तुम्ही कुणाला मानाल? समाजव्यवस्थेला मानाल की प्रसार माध्यमाला मानाल की एका व्यक्तीला मानाल?
नाही, हे तर सब्जेक्टिव्ह आहे, आपण कोणाला दोषी नाही मानू शकत. पण हे आहे, जैसे हम लोग कहते हैं लड़कों को पराठा और लड़की को कराटे पक्का आने चाहिए, तो सब्जेक्टिव्ह आहे. मुलांना आपल्याला एक जेंडर इक्वालिटी, जेंडर रिस्पेक्ट है ना. आधी जसं मुलांना वाढवायचे की तू मुलगा आहे तर काही केलं चालेल, असं बिलकुल नाही. मुलांनी जसं म्हणजे माझा मुलगा, मी त्याला वॉशरूमसुद्धा साफ करायला लावते, कारण घर आपलं आहे, आपण एक टीम आहोत, एक फॅमिली म्हणून. तर टीममध्ये कोणी मोठा कोणी छोटा नसतो, हे समजायला हवं. आणि त्या हिशोबाने एक फॅमिली जर तशी वागली तर तशी सोसायटी वागेल, ते स्प्रेड होईल, चांगली व्हॅल्यू स्प्रेड होईल. सोसायटी तशी वाढली, वागली, वाढली, विकसित होईल आहे आणि तसाच आपला देश विकसित.
बघितलं तुम्ही, डॉक्टर धोटे यांनी सांगितले की समाजामध्ये वावरताना तिला महिला म्हणून नाही तर एक व्यक्ती म्हणून वावरावा असा त्यांचा संदेश आहे. धन्यवाद.
Thank you.